बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
लेंडी धरणग्रस्तातील 12 गावातील सर्व माझ्या लढवय्या माता भगिनींनो, पहिल्यांदा मी तुम्हाला सलाम करतो. स्टेजवरची माणसं महत्वाचीच आहेत, पण तुम्ही नसलात तर आम्हाला कोणालाही काही किंमत नाही. त्यामुळं गेल्या 36 ते 38 वर्षापासून प्रकल्प उभा राहतोय, तेव्हापासून या सगळ्या मुद्द्यांना घेऊन तुम्ही जो संघर्ष करताय, सुधीर भाऊ बिंदू यांनी जे मांडलं की एकीकडे हा आम्हाला आशादायी चित्र आहे, गुणवंतरावजी पाटील साहेब, भिंगे सर, आमच्यासाठी हे आशादायी चित्र आहे की माणसं एखाद्या प्रश्नावर 36-36 वर्ष लढतायत, पण दुसरीकडे दुःखही आहे की एवढे वर्ष लढल्यानंतर सुद्धा अनेक सत्ताधारी आले, बदल झाला, पण असं होताना सुद्धा प्रश्न मिटताना आणि आमचे प्रश्न मिटताना मात्र दिसत नाहीत. म्हणून आता नव्या अर्थानं नवे शस्त्र हातात घेऊन आम्ही भगतसिंहांना मानणारे आहोत पाटील साहेब. आम्हाला आता एक वेळ तुमच्या आदेशाखाली आम्ही आहोतच, पण जर ही माणसं पेटली तर मुंबई सुद्धा आपण पेटवण्याची ताकद भिंगे सर म्हटल्यासारखं तुम्हाला आम्हाला करावं लागेल. मी भाषण करण्यासाठी आलो नाही. आदरणीय जे काही लढा गेली अनेक दिवसापासून जे उपोषण चालू होतं, आदरणीय राजू पाटील, त्यांचे सर्व सहकारी सुभाष पाटीलही त्या बैठकीला होते, डॉक्टर व्यंकटेशजी काब्दे साहेब आणि आम्ही सगळे मराठवाडा जनता विकास परिषदेचे अनेक लोक पाठिंबा देण्यासाठी, आम्ही सक्रिय पाठिंबा देण्यासाठी तिथे आलो होतो. आणि तिथे हेच सांगितलंय की आम्ही फक्त आणि फक्त एखादं निवेदन देऊन जाणार नाही, पण इथून जो काही कृती कार्यक्रम तुम्ही द्याल त्या प्रत्येक कृती कार्यक्रमासोबत मराठवाडा जनता विकास परिषद आणि आम्ही वेगवेगळ्या पक्षात काम करणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आपल्या सोबत आहोत. एवढी ग्वाही त्या दिवशी दिली आणि आजही देत आहोत. म्हणून एक आग्रही मागणी तेव्हा संघर्ष समितीकडून आली होती की या लढ्याला जर मेधाताई पाटकरांसारख्या राष्ट्रीय नेत्या ज्यांनी नर्मदा बचाव आंदोलन यशस्वीरित्या चालवलं, अनेक नंदुरबार असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणच्या प्रकल्पाच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी, शासनाच्या गळी उतरवण्यासाठी त्यांनी प्रमुख भूमिका निभावली, अशा मेधाताई जर आल्या तर या आंदोलनाला नक्कीच यश मिळेल, अशी एक भूमिका त्या दिवशी आदरणीय आमचे दापकीकर पाटील, राजू पाटील आणि सर्व सहकार्यांनी मांडली. त्यामुळं मेधाताईंशी संपर्क झाला. डॉक्टर व्यंकटेशजी कापते साहेब यांच्या पुढाकारातून उद्या आपण कृपया लक्ष द्या, आजचं आंदोलन जितकं महत्वाचं होतं, मी चर्चा करत होतो, शिवशंकर पाटील म्हणत होते आजचं आंदोलन तर महत्वाचं आहे, पण उद्याची सभा, जनसंवाद सभा ही तेवढ्याच ताकदीनं आपण सगळेजण यशस्वी करू. त्या सभेला मेधाताई पाटकर, गुणवंतराव पाटील हंगरगेकर, माजी खासदार डॉक्टर व्यंकटेश काब्दे आणि मंचावरच्या सर्वांना मी परत एकदा हात जोडून विनंती करणार आहे, हे आंदोलन महत्वाचं होतंच, पण मेधाताईंच्या जर समोर आपण हे प्रश्न मांडले आणि मेधाताईंनी जर मुंबई जाऊन जर गोंधळ घालण्याचं ठरवलं तर तुम्हाला सांगतो हे टॅक्टिक्स आहेत आंदोलनाच्या. शहीद भगतसिंग यांनी कोणाला मारण्यासाठी बॉम्ब नाही टाकलं होतं संसदेत, त्यांनी संसदेतल्या गेंड्याच्या कात्रीच्या कानावर बोटं ठेवून जे काही सत्ताधारी खुर्चीत बसले होते त्या ब्रिटिशांना हेच सांगत होतं की तुम्ही जे काही ऍक्ट आणला होता, कामगार आंदोलन, कामगार कायदे आणले होतात, इथल्या सर्वसामान्यांचं शोषण करणारे कायदे आणले होतात, ते कायदे चुकीचे आहेत. हे शहीद भगतसिंग यांनी फक्त बॉम्ब टाकून टाकलं. म्हणून गुणवंतरावजी पाटील हंगरगेकर असतील, डॉक्टर व्यंकटेशजी कापते असतील, ही सगळी माणसं आज पक्षाच्या पलीकडे यांचं नेतृत्व आहे. आपण सगळेजण जर बळ दिलो तर आपली मागण्या मुंबईत जाऊन ते नक्कीच मान्य होतील, एवढीच तळमळ आमच्यात आहे. म्हणून मेधाताई पाटकर उद्या 2 वाजता लेंडीच्या आपल्या गोनेगावचं जे ठिकाण आहे जिथे उपोषणाला बसलेले आहे, म्हणून आपल्या सगळ्यांना इथं मी विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी बहुसंख्येने आज जसं आलात तसं या. मी संघर्ष समितीला विनंती करतो राजू पाटलांच्या माध्यमातून, निश्चय साहेब आणि आपण सगळेजण कृपया आज जसं फोन केलात तसंच उद्या येण्यासाठी आपण सगळ्यांना निमंत्रण द्यावं, मेसेज करावं, जेणेकरून उद्याची जनसंवाद सभा जर यशस्वी झाली तर आपल्याला मुंबईला अजून यापेक्षा मोठा गोंधळ आपल्याला नक्की करता येईल आणि हा लढा यशस्वी करू, एवढीच या निमित्ताने मी व्यक्तिशः आणि आमच्या सर्व सहकार्यांकडून आपल्या या सगळ्या आंदोलनाला पाठिंबा देतो आणि पुढच्या लढ्यासोबत सुद्धा आम्ही राहू. आम्ही जरी धरणग्रस्त नसलो पाटील, उलट आम्ही लाभ क्षेत्रातले आहोत. हा जर प्रकल्प पश्चिम महाराष्ट्रात राहिला असता लाभ क्षेत्रातले लोक बोंबलून बोंबलून प्रकल्प कंप्लीट केले असते, पण उदासीनता आमच्या लोकांत. मी लाभ क्षेत्रातल्या लोकांना सुद्धा उद्या मेधाताईंची दुपारी 12 वाजता भेट घडवून करणार आहे. हे खूप महत्वाचा विषय आहे. हा जर प्रकल्प पश्चिम महाराष्ट्रात विदर्भात राहिला असता सर्व पक्षीय नेते एका छत्राखाली बसले असते. फक्त मराठवाड्यात कुठेतरी प्रकल्प आहे नांदेड जिल्ह्यातल्या, एवढी उदासीनता, याला दोषी आपले सुद्धा नेते आहेत. भिंगे सर म्हटल्यासारखं ज्यांना संवेदना आहेत अशी माणसं खुर्चीत असणं, नेतृत्व करणं अत्यंत महत्वाचं आहे. हा राग याच्यासाठी आहे की ज्या भागात मी राहिलो पुण्यात शिक्षण आणि नोकरीच्या निमित्ताने, तिथे सुद्धा एक नाव आवर्जून घेतो, तिथे सुद्धा अनेक प्रकल्प असे रखडले होते. शरद पवार साहेब सर्व पक्षाच्या लोकांना एका बैठकीत बसून त्यांना विचारलं की हा प्रकल्प करायचा आहे का नाही. हे एकदा आपल्याला सुद्धा गुणवंतरावजी पाटील विचारावं लागेल, कारण हे लोक स्टेजवर येतात एक भूमिका मांडतात आणि पब्लिक मध्ये येतात वेगळी भूमिका मांडतात. यांना कधीतरी यांना खोटं, यांना उघडं करणं अत्यंत गरजेचं आहे. ही कृपया तुम्हीच करू शकता. म्हणून आंदोलन करूया आणि चळवळ चालूया, सत्याच्या मार्गाने चालूया, एवढीच ग्वाही या निमित्ताने देतो. आणि आपण सगळेजण उद्याची सुद्धा जनसंवाद सभा यशस्वी कराल एवढी खात्री व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या देशातला बहुजन समाजाच्या स्वातंत्र्याचा लढा स्वराज्य या नावाने लढणारे आणि ज्यांच्या पायाशी बसून आपण हा संघर्ष या ठिकाणी आरंभ केलेला आहे ते कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज.
स्वराज्याला भारतभर विस्तारित करणाऱ्या पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिराव फुले, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सगळ्या महापुरुषांना मी या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो. ही आदरांजली व्यक्त करीत असताना या निमित्तानं मी एक खंत देखील बोलून दाखवतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये 6 मोठे दुष्काळ पडले होते. एकाही शेतकऱ्यानं, एकाही कास्तकारानं आत्महत्या केलेली नव्हती. अहिल्यादेवी होळकरांच्या 28 वर्षाच्या राजवटीमध्ये लहान मोठे 26 दुष्काळ पडलेले होते. एकाही शेतकऱ्याच्या आत्महत्येची नोंद नव्हती. आणि मला सांगायला तुम्हाला अतिशय वाईट वाटतं, 150 वर्षाच्या इंग्रजांच्या राजवटीमध्ये या देशामध्ये 40 लहान मोठे दुष्काळ पडलेले आहेत, पण एकाही शेतकऱ्याच्या आत्महत्येची नोंद नाही. पण शेतकऱ्याच्या नावानं गाद्यावर बसणाऱ्या ज्या काही अवलादी आहेत यांच्या 75 वर्षाच्या राजवटीमध्ये 6.75 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या या देशामध्ये केलेल्या आहेत. म्हणून बांधवांनो, आता जातीच्या नावानं, धर्माच्या नावानं एकत्रित येण्यापेक्षा शेतकरीच आमची जात आहे आणि शेतकरीच आमचा धर्म आहे या नावानं आपण एकत्रित येण्याची गरज आहे. म्हणून राजू पाटील आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण महाराष्ट्र बिघडत चाललेला आहे, महाराष्ट्राचा स्तर घसरत चाललेला आहे, जातीचे हैदोस या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये चाललेले आहेत. अशा वेळेला फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अहिल्यादेवी होळकरांचा महाराष्ट्र म्हणून तुम्ही आम्ही लेकरं म्हणून या ठिकाणी उन्हा पावसामध्ये एकत्रित येणं, एकमेकांच्या अश्रूंसाठी आपण एकत्रित येणं, एकमेकांच्या वेदनेसाठी एकत्रित येणं हे अत्यंत गरजेचं म्हणलेलं आहे. म्हणून राजकारण गेलं चुलीत, आमचे पक्ष काय आहेत आम्हाला माहित नाही, आमचा पक्ष शेतकऱ्याचा पक्ष आहे एवढं मात्र आमच्या बापानं आम्हाला शिकवलेलं आहे, म्हणून आम्ही इथे आलेलो आहे. गुणवंत पाटील हंगरगेकर माझे फार जुने आणि अतिशय आमचं संवेदनेचं नातं आहे. ते कोणत्याही संघटनेमध्ये असले तरी तुम्हाला खरं सांगतो, शेतकरी नावाची संवेदना आमच्यामध्ये जन्माला घातली ती कैलासवासी शरद जोशी यांनी. माझे चुलते देखील शरद जोशींचे कार्यकर्ते होते, ते तालुकाध्यक्ष होते. आणि लहानपणी आम्ही बघितलंय की अशाच माय मावल्या खांद्यावरती झेंडे घेऊन मुंबईमध्ये आझाद मैदानावर जमले होते लाखो लोक. त्यावेळेला अनिल अण्णा गोटे होते, मला चांगलं आठवतं, आम्ही लहान लहान होतो. शेतकऱ्याचं अर्थशास्त्र या महाराष्ट्राने आणि भारताला शिकवलं ते शरद जोशी यांनी. त्यांची पुस्तकं वाचून, मी प्राध्यापक आहे, 25 वर्षापासून मी कॉलेजमध्ये शिकवतो, पण आम्हाला आज वाटतं मला पगार एवढा मिळतोय कलेक्टरच्या ज्या अपेक्षा जास्त, पण माझ्या शेतकरी बांधवांना मात्र आजही काही अवस्था आहे. मी लोकसभा लढली त्यावेळेला मुक्रमाबादमध्ये वडार समाजाचं एक दलित कुटुंब मी बघितलं, ते कुठेतरी हैदराबादला काहीतरी काम करीत होते आणि त्यांना इथं सांगण्यात आलं की मावेजा मिळणार आहे, मावेजा मिळणार आहे, आणि ते इथे आले.
आणि त्या घराला आग लागली, 2 शेळ्या मेल्या, 2 लेकरं मेली आणि एक बाई मेली.
आहे का साहब?
मी ते बघितलं, काय बोलावं, अंतःकरण तुटत होतं की ही सगळी माणसं आपली माणसं आहे, ही माणसं पाय खुरून मरायला लागलेली आहेत.
हॅलो, आहे का साहब आहे क्या?
38 वर्षाचा संघर्ष आमच्या लोकांना करावा लागतोय. 4 सर्कल मधले 12 गाव आहेत. काही गावाला मी भेट दिली, काय त्या गावाची अवस्था, काय त्या रस्त्याची अवस्था आहे. भिंगोली नावाच्या गावाचे त्या रस्त्याचे फोटो मी पाहिले. अरे रे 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 रे, म्हटलं या लोकांच्या वाट्याला हे स्वातंत्र्य येणार आहे का नाही? म्हणून पक्ष कोणताही असो, सगळ्याला संधी देऊन बघितली. मला असं वाटतं की पक्षापेक्षाही आपल्या वेदनेशी समरस होणारे नेतृत्व आपल्याला निवडावं लागेल. म्हणून आता आपण एकत्रित आल्या, 38 वर्षापासून संघर्ष करायला 54 कोटीचा आपला प्रकल्प 225 कोटीवर गेला. आपल्याला स्वप्न दाखवलं 27,000 हेक्टरमध्ये आम्ही पाणी पोहोचवणार आहोत. पण आमच्या तोंडचं पाणी पळविलं ना. मायमावल्या इथल्या शेतकरी समाजातल्या, आमच्या कुणबी समाजातल्या बायका उन्हातानामध्ये मोर्चा काढून या ठिकाणी आहेत. आमच्या धोतरवाले माणसं आणखी बी शरद जोशीचा झेंडा घेऊन गुणवंतराव पाटलाचा हात मजबूत करायला आलेत. आमच्या इथे शंकर पाटील कलंबरकर झटत आहेत. या झटणाऱ्या माणसांना आपण बळ देण्याची गरज आहे बांधवांनो. आणि म्हणून इलेक्शन येतील जातील, आपले प्रश्न मात्र कायम तसेच आहेत. त्याचं कारण असं आहे, आपण आता 12 गावचे आहोत, तर सरकार कोणतंही असलं तरी त्याचे 12 वाजवायची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि तुम्हाला मी या ठिकाणी आता भाषण करण्याची वेळ नाही करीत, बोलण्यासारखं पुष्कळ आहे, वेदना प्रचंड आहे शेतकऱ्यांच्या, खूप बोलण्यासारखं आहे. पण मला आपल्याला एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे की आम्ही कोणत्या पक्षात आहोत, कोणत्या संघटनेत, याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे हाच मोर्चा उद्या गुणवंत पाटील तुमच्या नेतृत्वाखाली, मी म्हणत नाही असं आमचं नेतृत्व दामटण्याचा आमचा प्रयत्न नाही, आम्हाला काही पाहिजे नाही, खूप मिळालंय आम्हाला देवाच्या दयेनं. तुमच्याच नेतृत्वाखाली हाच मोर्चा एकदा मुंबईमध्ये नेऊ आपण. राजू पाटील, तुम्ही मला माहित आहे तुम्ही कोणत्या पक्षात आहात. इथं आमचे रॅपन वार डॉक्टर साहेब आहेत, ते कोणत्या पक्षात आहेत, ते भारतभर फिरून आले, बघितलं. मला त्यांना एकदा बोलायचं आहे की बुवा काय अवस्था आहे सगळीकडे, सगळीकडे शेतकऱ्यांची हीच अवस्था आहे. म्हणून आता आपण किती संख्येनं जमलो हा महत्वाचा मुद्दा नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे गुणवंत पाटील तुम्ही इथं जिंकलात की महिला मंडळ आलंय. महिला मंडळ जिथं आलं तिथं लढाई जिंकलीच म्हणून समजा. त्यामुळे काळजी करायचं काम नाही. तुम्ही याच्या पुढे कधीही आम्हाला आवाज द्या, आमची आहे ती शक्ती, त्यानुसार आम्ही उभे राहू. लाट्या काट्या गोळ्या सुद्धा तुमच्या आधी आम्ही आमच्या छातीवरती घेऊ, तुम्ही त्याची चिंता करू नका. एवढंच या निमित्तानं बोलतो. लढाई आपण सुरुवात केलेली आहे, पण ती लढाई आपण जिंकणार आहोत हे आपण लक्षात घ्या. म्हणून हा लढा कायमस्वरूपी बाई. आता 4 पिढ्या झाल्या माय, मी तवा लई हे होते, शाळेत जात होते, आता म्हातारी व्हया आली तरी बी काही व्हया ना आलंय, हे डोक्यातून काढून टाकायचं, समजलं का? आता आपण जेवढे जमलो त्याच्यापेक्षा आपल्या घरी बसलेले आहेत जास्त, त्या सगळ्यांसहित आपल्याला धक्का प्रत्येक या केंद्राला द्यावा लागेल आणि तिथं आपण संख्येनं गेलं पाहिजे. एवढंच या निमित्तानं बोलतो. आपल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. या लढ्यामध्ये आम्ही सोबत आहोत. आता जसं आमच्या सुधीर बिंदूंना सल्ले बघतो मी, काय ऊर काढून फिरते तीन काय नाही. अरे तुमच्या इथं 45% मायग्रेशन आहे, माणसं उठून चाललेत गावाच्या गावं. 45% जर रिकामे होत असतील तर राजकारण काय गावातल्या भूताई संघ करणार आहेत तुम्ही? आपले माणसंच नसतील तर. म्हणून आपले माणसं आले पाहिजेत, आपले माणसं टिकले पाहिजेत, त्याला चांगले दिवस आले पाहिजेत, तरच छत्रपती शिवाजी महाराजांना आपण अभिवादन करताना आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. शेतकरी राजा बळीराजा अमर रहे, त्याची लढाई सातत्यानं आपण विजयी करू, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रेरणास्थान शरद जोशी साहेब यांना वंदन करून, काल परवा आपल्यातून निघून गेलेले संघर्ष समितीचे हनुमंत मामा यांना प्रणाम करून, आपल्या समस्त इथे जमलेल्या धरणग्रस्ताचे नेते आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघाला ते समस्त या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे नेते आदरणीय गुणवंत पाटील हंगरगेकर साहेब व मंचावरले या विचारपीठावरले सर्व सन्माननीय, आणि मी भिंगे सरांची माफी मागतो. खरं तर आम्ही सगळे बोलणारे भिंगे सरांच्या अगोदर बोलायला पाहिजे होतं आणि भिंगे सरांचा सिक्वेन्स हा पाटलांच्या अगोदर पाहिजे होता. त्यांच्याबद्दल मी बी या धरणग्रस्ताचा एक भाग म्हणून भिंगे सरांची माफी मागतो. इथं जमलेला हा धरणग्रस्तांच्या लेंडीच्या इतिहासातला 34 वर्षातला सगळ्यात चांगला मोर्चा आहे. प्रशासनाला लेंडी धरणग्रस्ताची ही सुरुवात आहे. पण धरणग्रस्ताला मी अजून सांगतो, ही जमलेली संख्या म्हणजे जास्त आहे अशातलाही भाग नाही. आपण घराघरातलं फक्त एक जण आहोत, आपणाला अख्खं घर घेऊन रस्त्यावर यायची वेळ आहे. लक्षात घ्या, हे नेते कोणते तरी न्याय देतील ही डोक्यातली गोष्ट काढून टाका. कोणता तरी राजकीय नेता आपणाला न्याय देईल, ते लोक फक्त ही आपली संख्या बघून आपणाला त्यांच्याबद्दल आपल्या मनात एक आस्था तयार व्हावी म्हणून इथं येतात. त्यांना या प्रश्नाचं काही देणं नाही, काही घेणं नाही. त्यांना जर काही देणं घेणं असतं तर 37 वर्ष या भारताच्या इतिहासामध्ये आणि या समस्त भारतामध्ये असा एक प्रकल्प शोधून काढा की ज्याला 37 वर्ष पूर्ण व्हायला लागली आणि त्याचं उत्तर या राजकीय नेत्याच्या इथं येण्यामध्ये, पाठिंबा देण्यामध्ये, लेंडीवर कार्य केलेल्या भूमिकेमध्ये आपलं काम सांगण्यामध्ये त्याचं उत्तर मिळतंय. इथं मावशीनं जे पाटी धरली की नाही ते पाटी वर करा. ही पाटी जी आहे या पाटीमध्ये सगळं उत्तर आहे. मावशी पाटी द्या.
इथं काय आहे पाटी वाचून बघा, काय लिहिलं इथं? सर्व पक्षीय राजकीय पुढारी नेते गेले चुलीत, म्हणून लेंडी धरणग्रस्त झाले बुडीत. ही आपली मूळ मागणी आहे. आणि कोणत्याही राजकीय, खरंच जर मी तर म्हणतो लोकशाहीमध्ये नेत्यालाच सगळे प्रश्न सोडवण्याचे अधिकार ही लोकशाही देते. मग एक प्रश्न सोडवण्यासाठी 37 वर्ष कशाला लागतात? लेंडीमध्ये यांचं राजकीय उणं यांचे राजकीय मतभेद, यांचे राजकीय सगळे अंग लेंडीत काढायचं आणि मी प्रश्न सोडवत होतो, तो प्रश्न सोडवत होता, मी सोडवायला तयार आहे, त्यानं सोडवायला तयार आहे, हे सगळेच लोक आपल्या लेंडीवर राजकारण करत आहेत. काही लोकांना बरं आणि कोणीतरी, मी धरणग्रस्त आहे आणि कोणातरी पक्षाचा आहे, मी धरणग्रस्त आहे कोणातरी संघटनेचा आहे, पण भावांनो लक्षात घ्या, आपल्या प्रश्नाला खरंच स्वतःच्या घरात पाणी शिरल्याच्या नंतर, इथं एक गोष्ट लक्षात घ्या, काही जण म्हणतात खरंच तुम्ही ह्या धरणग्रस्ताच्या गावात जाऊन बघा, घरात जाऊन बघा, याच्यापैकी काही सदन लोकांना घरं आहेत, अजून काही लोक मुकरामबादच्या खाल्ल्या गल्लीत जा, भासवाडीच्या जा, भिंगोलीच्या जा, ह्या सगळ्या कोळनूरच्या जा, ह्या घरे जा, त्या घरात बघा, तिथं जनावर राहू शकत नाही. अक्षरशः तिथं सापं राहतात, तिथं डुकरं राहतात, जिथं चुलीजवळ डुकरं येतात, चुलीजवळ डुकरं येतात. आपणाला घरात घाण जमना, धूळ जमना, चिखल तर जमच ना, मग अक्षरशः जिथं डुकरं येतात तिथं हे धरणग्रस्त राहतात. आणि तरी हे सांगतात की मी या धरणावर हे काम केलं, मी हे काम केलं. बाबांनो, धरणग्रस्ताचे सगळे प्रश्न सोडवा, धरण पूर्ण करा आणि त्या दिवशी सांगा मी काम केलो. मला 35 मार्क पडले म्हणून सांगणं ही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. 35 मार्काला पास जरी असलं, 34 मार्क पडले म्हणून सांगणं म्हणजे नापास झालं म्हणून सांगता का तुम्ही? हे मूळ प्रश्न आहे. मी बोलणार नाही, वेळ जास्त आहे, मुद्दे तर अनेक आहेत, पण मला बोलायचं जे होतं, मला एकच सांगायचं आहे की सगळ्या धरणग्रस्ताला एक गोष्ट लक्षात घ्या, आपणाला अजून मोठा संघर्ष करावा लागणार आहे. आपणाला अजून, आज आपण फक्त रस्त्याच्या कडेला बसलो, आपण उन्हात बसलो, ऊन कोणाला लागलेलं आहे? आपणाला लागलेलं आहे. बाकीच्या लोकांना काही त्रास आहे का? उद्या आपणाला या लोकांचे रस्ते रोखावे लागणार आहेत. रस्त्याच्या कडेला बसायचं नाही, भविष्यामध्ये रस्ता रोखावा लागणार आहे. या सगळ्या जसं मराठा आरक्षणाहून नेत्याला फिरणं बंद केलंय, तसं आपल्या इकडच्या ह्या रोडहून नेत्याला फिरणं बंद आपण केलं पाहिजे. यांना फिरू सुद्धा दिलं नाही पाहिजे, यांना रस्त्यावरून बाहेर, घरातून बाहेर नाही येऊ दिलं पाहिजे, कारण हा प्रश्न सुटला पाहिजे. हा प्रश्न जिव्हाळ्याचा आहे. 37 वर्ष जर एक प्रश्न सुटत नसेल तर या राजकीय लोकांना, पूर्वीच्याही राजकीय लोकांना सगळ्याच राजकीय लोकांना लाज वाटली पाहिजे, कारण इथं येताना प्रश्न मांडताना थोडं तरी विचार करावा की हा प्रश्न कुठं, इथं स्वतः गुणवंत पाटील आहेत म्हणून आज आपण शेती खातोय, शेती खातोय म्हणून आपल्या अंगावर कपडे चांगले आहेत, हे म्हणलेली गोष्ट खरी आहे. उद्या जर धरणग्रस्ताचे, अजून एक मला इथं धरणग्रस्त नसलेल्या लोकांना आणि पत्रकारांना एक प्रश्न सांगायचा आहे. काही लोकांच्या डोक्यात असा आहे की शेतीला पैसे मिळाल्यात, घराला पैसे मिळाल्यात, तरी हे लोक भांडलाल्यात, अजून पैसे मागलाल्यात. बाबांनो, मला तुम्हाला एकच प्रश्न सांगायचा आहे पत्रकारांना, आणि ते विचारपूर्वक ऐका. ह्या प्रकल्प 56 कोटीचा होता, 2200 कोटीपर्यंत हा निधी गेला, 1800 कोटीपर्यंत खर्च झाले, तर त्याच्यात शेतकऱ्याला किती मिळाले, ज्याचं घर गेलं त्याच्या घराला किती पैसे मिळाले ह्या 2200 कोटीमध्ये, आणि त्याचं शेत गेलं त्या शेताला किती पैसे मिळाले हे बघा, आणि बाकीचे पैसे गेले कुठं, त्या पैशाची चौकशी झाली पाहिजे. ज्याचं घर गेलं, ज्याचं शेत गेलं, त्याच्या सरणावर जे लोक लोणी खात आहेत त्या लोकांची चौकशी झाली पाहिजे. हे पैसे गेले कुठं, त्या ज्या ह्या पैशाच्या, कारण धरण हे कुरण झाले काही लोकांसाठी. हे धरण जे हे सरण जे धरणग्रस्त आहेत त्या धरणग्रस्ताचं हे मरण आहे, आणि आपल्या मरणावरचं राजकीय लोक म्हणजे अशी जात आहे, अशी जमात आहे, काय म्हणतात, मड्यावरच्या टाळूवरचं लोणी खाणारी जात म्हणजे राजकीय नेते आहेत. आणि हे धरण म्हणजे ह्या धरणग्रस्ताच्या टाळूवरचं लोणी खाणारी जात म्हणजे हे अधिकारी लोक आहेत आणि हे राजकीय नेते लोक आहेत. हे 2200 कोटी गेले कुठं मग? आपणाला तर शेताला काही जणांना 18,000 रुपये प्रमाणे मिळाले, काही लोकांना 40,000 रुपये प्रमाणे मिळाले. हे पैसे किती आहेत, त्याचा आकडा किती होतो? 100 कोटीपर्यंत त्याचा आकडा जाईना. मग 2200 कोटी खर्चीला कुठं? मग तुम्ही स्वतःसाठी जर 2200 कोटी रुपये जर ह्या तळ्याच्या नावावर वरबडून खात असाल तर मग ह्या 30 लाख रुपये एकरी प्रमाणे जर पैसे दिले तर आकडाच किती होणार राजू पाटील? हेक्टरी दिले तर 30 लाख रुपये 600 कोटी रुपये होणार. तुम्ही 2200 कोटी रुपये आमच्या टाळूवर जर खात असाल तर आम्ही फक्त 600 कोटी तुम्हाला मागलेलो. मग आमच्या सरणावर तुम्हाला 2200 कोटी खायचं असेल तर 600 कोटी रुपये फक्त आम्हाला द्या. ही मागणी काही रास्त आहे का? आमचं घर जाणार आहे. उद्या जर हे घर आणि जर हे शेत जर गेलं तर काही लोकांना भीक मागल्याशिवाय पर्याय नाही. मग विकास, आम्ही विकासाला विरोध करणारे लोक नाही, आम्ही तर नवीन पोरं आहोत, विचार घेऊन पुढे येणारे आहोत. मग ज्याचं चाले, ज्याच्या तुम्हाला सरणावर विकास करायचा आहे, मग त्याला द्यायला काय अडचण आहे? तिथं लाखों वर्ष जर त्याच्यावर विकास, त्याच्यावर गणितं मांडली जाणार आहेत पैशाची, तर त्या धरणग्रस्ताला योग्य न्याय द्यायला काय अडचण आहे? 1800 किती 94चा कायदा लावता तुम्ही, जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं नव्हतं, 1947ला स्वातंत्र्य मिळालं. प्रकल्प या ठिकाणी 30 वर्षापूर्वीचा कायदा, 1894चा कायदा, इंग्रजाचा कायदा. आम्हाला एकच म्हणणं आहे, 2013च्या कायद्याप्रमाणे जमिनीला पैसे द्या, नाहीतर हेक्टरी 30 लाख रुपयाप्रमाणे पैसे द्या. आणि इतर ज्या काही इतर मागण्या आहेत त्यासोबतही इतर मागण्या आहेत, वाढीवची मागणी आहे. अजून एक मुद्दा आहे सर, आपलं आंदोलन सुरू झाल्याच्या नंतर यांनी नोटिसा वाटप थांबवल्या, वाढीवच्या नोटिसा वाटप केलेले पैसे थांबवले, यांना काय अधिकार आहे?
ह्या धरणग्रस्तामध्ये उभी फूट पाडायची आहे. काही लोकांचं काय म्हणणं आहे, आंदोलन सुरू झाल्यामुळे नोटिसा बंद झाल्या, उद्या आंदोलन चाललं तर पैसे मिळणार का? बापाच्या घरचे पैसे त्यांच्या, शेत आपलं गेलंय, घर आपलं गेलंय, पैसे आपल्या हक्काचे. आणि नोटीस वाटपाच्या नंतर 90 दिवसाच्या आत पैसे वाटप करण्याचा कायदा आहे. उद्या आपण एक लक्षात घ्या, हा मोर्चा शांततेचा आहे. हे लोक फक्त हातात बॅनर घेऊन आल्यात. उद्या आमचे सहकारी डुमने साहेब म्हटल्याप्रमाणे उद्या रुमणं घेऊन सुद्धा तुमच्या कार्यालयावर येण्याची ही या धरणग्रस्ताची ताकद आहे. आणि निश्चित गुणवंत पाटील असेपर्यंत यांच्याच नेतृत्वाखाली हा धरणग्रस्त तुमचे कपडे सुद्धा काढल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी बोलतो. आणि उद्या सगळ्यांना कृपया विनंती आहे, राष्ट्रीय नेते, ज्या व्यक्तीचं नाव संबंध देशामध्ये आहे, ज्यांच्या तोंडातून निघालेला आवाज म्हणजे या देशातला मीडिया ज्यांची दखल घेतो, ज्यांचं प्रशासन दखल घेते, सरकार सुद्धा ज्यांच्या आवाजाची ताकद घेतो, तो आवाज म्हणजे मेधाताई पाटकर. देशामध्ये त्यांचं नाव आहे आणि त्यांची आपल्या उद्या धरणाला भेट आहे. म्हणून सबंध धरणग्रस्त उद्या हजारोच्या संख्येने आपण तिथं हजर राहिलं पाहिजे, कारण त्यांच्या मुखातून आपल्या न्यायाबद्दल जर आवाज निघाला तर सरकारच्या कानापर्यंत तो आवाज जाणार आहे. म्हणून हजारोच्या संख्येने उद्याच्या धरणावर आपण यावं एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय धरणग्रस्त.
शेतकरी संघटनेचे मोठे नेते यांच्या प्रेरणेमुळं आणि ह्यांच्या वातीमुळं आम्हाला दिवा कुठेतरी जागरूक पद्धतीने दिसू लागला आहे. म्हणून आज आपण एवढे मोठे धरणग्रस्त आमचे आई बहिणी उन्हा तानात उभा टाकलेले सर्व जीव, म्हणजे सुखानं कोणी उभा टाकत नाही. कारण का, ज्या माणसाला वेदना होते, ज्याचं बोट कापलं जाते त्यालाच आहे ते दुःख हे होते. मग आमच्या दुःखाची चादर फार मोठ्या नमुन्याची आहे. आम्हाला 1800 ह्या वर्षामध्ये 83 मध्ये का 87 मध्ये सभ्य हे आहे ते ह्या कायद्याप्रमाणे म्हणजे आमचा देश स्वतंत्र झालेला नव्हता. त्या काळाचा कायदा सरकारनं हुडकून काढला. काढल्याच्या नंतर त्या कायद्याखाली आमची माती करून टाकलं. आमचं गाव उठणं आणि आम्हाला घर भेटणं, पुनर्वसन होईना. आता आमच्या मुलाला, ते लग्न झालेल्या मुलाला वगळले. अहो, लग्न झालेल्या मुलाला तुम्ही वगळू नका, त्या मुलांना पोरी शोधून द्या, हे सरकारला आमचं मागणं आहे. हे अशा विचित्र अवस्थेमध्ये आमचे घर जर बघितलं तर एक रात्रभर बी कोणी त्या घरी राहत नाही, कारण का आमच्या घरावर चव्हाळे आहे आणि त्या चव्हाळ्यामधून विंचव उंदरं माती टाकू लागल्यात. त्या जुन्या घरामध्ये आम्ही वास्तव्य काढले. काय आम्ही अन्याय केले हो? आमची शेती गेली, तिथलं कर्ज नाही. बाहेरला माळरानचा एखादा शेतकरी एखादा लाख लाख रुपये उचलते पीक विमा, आणि आमची चांगली जमीन असून आम्हाला काही नाही. हे काय आमचा अन्याय असेल? कारण का धरणग्रस्ताच्या पोटाला जाण गेल्याच्या नंतर तिथली व्यथा कळते. मग असली व्यथा आमच्या वाट्याला न येता आमचा उद्रेक होऊ देऊ नका. आमचा उद्रेक झाल्याच्या नंतर भारत स्वतंत्र झाल्यासारखा या मुखेड तालुक्यामध्ये उद्रेक होईल. मग ते उद्रेकामध्ये आमचेही मुर्दे गेले जातील. कारण का आमचं समजा घर गेलंय, शेत गेलंय, आता आमचं काही राहिलेलं नाही. आमचे मुलं लेकरं बाळं देशोधडीला लागल्यात. कुठली नोकरी आहे, कुठला धरणग्रस्त आहे, कोण पैसे देऊ लागले का कपाळाला बांधून हिंडाव का आता? असली अवस्था झाली आहे. मग शेती ना घर, आम्हाला पोरी तर कोण देणार आहे? तो कुठं गेलती तर तुमचं गाव तळ्यात चाललंय. मग आता आम्हाला विराम लागला की नाही? मग या बेकोप सरकारने कायदा कसा काढावा सांगा की हो. ज्याचं वय 18 झालंय त्याला आहे ते मावे जात्या. आमचे समजाय ते जे मागण्या आहेत 13च्या कायद्यामधले ते पूर्ण करा तर धरणाकडे या, नाही गेलं तर आम्ही काही कमी नाही. मग एवढ्या लोकांचा बळी घ्या आणि ते धरण चालू करा. आमचा काय चुकलं हो सांगा. आम्ही किती नेत्यांना सांगावं, किती नेत्यापाशी ऐकावं. कुठला आमदार आला तरी बी निवडणुकीच्या पूर्वी ते बोलतोय, खासदार आला तरी तेच बोलतोय. आता 50 वर्ष आम्ही एका नेत्याला ठेवलंय, ते नेताही तेच बोलतोय. पण आमच्या दुखासुखामध्ये कुठलंही कोणी औषध दिलेलं नाही, आम्ही बरं झालेलं नाही. त्यासाठी आमचा प्रेरणादायी म्हणून अजून खरं योगदान आम्ही गुणवंतराव पाटलाला देता. आणि गुणवंतराव पाटलाला आम्हाला वाटचाल शिकवलं म्हणून आम्ही त्या या मार्गाला लागलो. आता आम्हाला 13चा कायदा आणि